नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. त्या दिवशी आपण दाखवलं होतं, प्रात्यक्षिक पण करून दाखवलं होतं शेंडा स्टॉप करण्याचा फायदा काय असतो. त्या दिवशी आपलं जे प्रशिक्षण ज्या दिवशी झालं होतं त्या दिवशीच सगळ्या शेतकऱ्यांना दाखवलं होतं आणि माझं कामही चालू होतं. शेंडा हा इथं शेंडा आपण स्टॉप केला होता बघा इथे, बरोबर. आणि हा शेंडा स्टॉप केल्याचा फायदा जो आहे, आता आपल्यासोबत मनोज भाऊ पण आहेत. नमस्कार मनोज भाऊ.
नमस्कार.
भाऊ, तुमच्या पण याचा मी सांगितलं होतं शेंडा स्टॉप करायला. बघा, शेंडा स्टॉप केल्याचा फायदा दाखवाय बघा किती. बघा, ही साईज लगेच फास्टमध्ये ग्रो होते आणि ड्रॉपिंगचं तुम्हाला कुठेही कोणत्याही प्रकारचं ड्रॉपिंग हे तुम्हाला मिळत नाही, म्हणजे ड्रॉपिंग हे नसतंच, बरोबर. हे बघा, ह्या अशा प्रकारे त्याचं पूर्ण एकदम चांगल्या प्रकारे असं काम त्याचं एकदम व्यवस्थित आहे. हे बघा, प्रत्येक ठिकाणी बघा शेंडा स्टॉप करण्याचे फायदे बघा, डायरेक्ट ठळक डायरेक्ट दिसायला लागलेत बघा, एकदम क्वालिटी असं प्रोडक्ट तिथं दिसायला लागले. आणि आता येता जो रविवार आहे, थांबा, येत्या रविवारी पण आता आपण ह्या रविवारी मी प्रशिक्षण शिबिर ठेवलं नव्हतं, काही कामानिमित्त मी बाहेर होतो. तर आता ह्या रविवारी, येत्या रविवारी आपण प्रशिक्षण शिबिर हे पुन्हा एकदा ठेवलेलं आहे. सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, हे प्रशिक्षण शिबिर हे लोकांना सगळ्या गोष्टी समजाव्या. 12 विषय पेरू लागवडीतले जे आहेत सगळे महत्त्वाचे, सगळे बारकावे हे सगळ्या शेतकऱ्यांना समजावे, हा या पेरू प्रशिक्षण शिबिराचा हा उद्देश असतो. महाराष्ट्रभरातून आत्तापर्यंत आपले 2-3 शिबिरं असे जोरात परफेक्ट झाले, बरोबर. प्रत्येक शिबिराला कमीत कमी 50 ते 100पर्यंत लोक आपल्या शिबिराला प्रत्येक वेळी उपस्थिती लावली आणि प्रत्येकाने 6 तास व्यवस्थितपणे ऐकूनही घेतलं म्हणण्यापेक्षा त्या सगळ्यांना सगळ्या गोष्टी समजल्या, सगळे बारकावे त्याच्यातले समजले. म्हणजे पेरू शेती असो, ड्रॅगन शेती असो, याच्यात कोणते वेगवेगळे बारकावे आहेत हे सगळे मला तुम्हाला समजून सांगायचे. कारण की मी जो 3 वर्षापासून जे स्वतः पूर्ण अभ्यास करून ज्या गोष्टी करतो, ज्याचा मला फायदा झाला, हा मी माझ्या स्वतःपर्यंत न ठेवता त्याचे वेगवेगळे 14 विषय जे आहेत ते 14 विषय, 12 ते 14 विषय जे आहेत ते विषय आपण सगळे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. म्हणजे शेतकऱ्यांना निर्णय घेता येतील, जे नवीन लागवड करताय त्यांना नियोजन करता येतं नक्की की लागवड करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, बरोबर. इथून सुरुवात असते. पहिल्या प्रशिक्षण शिबिरामध्ये साधारणतः 100पैकी 8 ते 10 शेतकरी असे होते की त्यांनी सांगितलं, भाऊ धन्यवाद, माझे लाखो रुपये तुम्ही वाचवले, आम्ही पेरू लागवड करणार नाही, कारण की आमची जमीन त्या योग्यतेची नाही, पाण्याचे प्रॉब्लेम, बाकीच्या गोष्टींचे प्रॉब्लेम, म्हणजे ज्या सगळ्या गोष्टी हे सगळं ह्या प्रशिक्षण शिबिरातून आपल्याला समजतं. आणि राहिलेले जे होते त्यांना समजलं की बाबा पेरूचं क्षेत्रात पेरूच्या याचं नियोजन हे तुम्ही कसं ठेवायला पाहिजे, बरोबर. मग नियोजन जर तसं ठेवलं तुम्ही तर नियोजनाचं आणि हे सगळ्या गोष्टी प्रात्यक्षिक आणि ज्या आहेत आपल्या इथंच आपण सगळं ठेवत असतो. ज्यांना परत एकदा ज्या शेतकऱ्यांना त्या पुन्हा एकदा ह्या पेरू प्रशिक्षण या शिबिरासाठी ज्यांना यायचं असेल त्यांनी कृपया एक नंबर देतो आमच्या जे आमचे बंधू आहेत त्यांना सगळ्यांनी कॉल करा. कृपया कॉल करूनच या, म्हणजे कॉल करून आलं म्हणजे सगळं तसं नियोजन आपल्याला करता येतं. चहा, नाश्ता, जेवण, कारण की ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित जर झाल्या तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित पोहोचणार आहेत. 6 ते 7 तासाचा हा पूर्ण कार्यक्रम असतो. विजूभाऊचा नंबर एकदा सगळ्यांनी परत घ्या, 9665240816, 96 9665240816. विजय गायधनी हे आमचे बंधू आहेत, त्यांना तुम्ही जर कॉल केला तर तुम्हाला बरोबर कॉल केल्यानंतर एक समजून जातं आम्हाला कोण येणार आहे, कुठून येणार आहे, तशा प्रकारे आम्हाला नियोजन करता येतं. चालेल भाऊ, धन्यवाद तुमचे, धन्यवाद तुम्ही सकाळी आमच्या फार्मला व्हिजिट दिली आणि काय ही सगळी जी जो व्यवस्थित जो आपला ज्या ज्या गोष्टी आपण करतोय ज्या त्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. पेरू शेतीला थोडीशी परिस्थिती सध्या आता भाव कमी आहे, हा दरवर्षीच कमी असतो. होतील बाजार वाढतील, काळजी करू नका शेतकरी बांधवांनो, आपण आपले प्रयत्न हे चालू ठेवायचे आहेत. तोपर्यंत भाऊ धन्यवाद.
धन्यवाद सर.
काळजी घ्या सगळ्यांनी.